नमस्कार, मी प्रतीक्षा Nitesh Tayde. मी इयत्ता 6वीत शिकते. मी बालकवी राज्यस्तरीय ऑनलाईन स्पर्धेत सहभाग घेतलेला आहे. मी तुम्हाला एक स्वरचित कविता सादर करणार आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे दोनच रंग. शिक्षकांकडे दोनच रंग असते. शिक्षकांकडे दोनच रंग असते. पांढरा खडू, पांढरा खडू अन काळा फळा, अन काळा फळा. काळा फळा आठवला की, काळा फळा आठवला की येतो शिक्षकांचा लळा, येतो शिक्षकांचा लळा. हिळून मिळून राहू, हिळून मिळून राहू, आपण बहीण भाऊ, आपण बहीण भाऊ. शिक्षकांकडे असतो हा, शिक्षकांकडे असतो हा ज्ञानाचा झरा, ज्ञानाचा झरा. चला आपण म्हणू तर, चला आपण म्हणू तर, ज्ञानाचा दिवा घरोघरी लावा, ज्ञानाचा दिवा घरोघरी लावा. अशी शिकवण असते, अशी शिकवण असते अनेकांच्या जीवनात, अनेकांच्या जीवनात रंग भरण्याची ताकद, रंग भरण्याची ताकद फक्त शिक्षकांकडेच असते, फक्त शिक्षकांकडेच असते. म्हणून तर शिक्षक, म्हणून तर शिक्षक ज्ञानाची गुरुकिल्ली असते, ज्ञानाची गुरुकिल्ली असते. लहान असो वा मोठा, लहान असो वा मोठा, सर्वांचे गुरु, सर्वांचे गुरु शिक्षकच असते, शिक्षकच असते. बालकाला बोलायला 2 वर्ष लागते, बालकाला बोलायला 2 वर्ष लागते. पण काय बोलावे, पण काय बोलावे हे शिकवणारे मात्र, हे शिकवणारे मात्र शिक्षकच असते, शिक्षकच असते. म्हणून तर शिक्षक, म्हणून तर शिक्षक विश्वास आणि वात्सल्याची, विश्वास आणि वात्सल्याची तिजोरी असते, तिजोरी असते. या तिजोरीची चाबी मात्र, या तिजोरीची चाबी मात्र शिक्षकांकडेच असते, शिक्षकांकडेच असते. कोरोनाच्या काळात दिसत नव्हते तरी, कोरोनाच्या काळात दिसत नव्हते तरी मनात घर करून होते, मनात घर करून होते.
ब्रह्मा विष्णू महेश, ब्रह्मा विष्णू महेश मला शिक्षकांमध्ये दिसते, मला शिक्षकांमध्ये दिसते. असे हे दोन रंग, असे हे दोन रंग खूप महत्वाचे असते, खूप महत्वाचे असते. शिक्षकांकडे दोनच रंग असते, शिक्षकांकडे दोनच रंग असते. पांढरा खडू, पांढरा खडू अन काळा फळा, अन काळा फळा. धन्यवाद.